या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
क्रोमा शोरूम चोरी प्रकरण उघडकीस, आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार अटकेत. सोलापुरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीच्या क्रोमा शोरूममध्ये चोरी करून तब्बल चाळीस लाख रुपयांच्या मोबाईल फोनसह मुद्देमाल लंपास करणाऱ्या आंतरराज्यीय सराईत गुन्हेगारास सोलापूर गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. आरोपीकडून छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपयांचे सदुसष्ट महागडे मोबाईल हस्तगत करण्यात आले. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री टाटा क्रोमा शोरूम फोडून अज्ञात चोरट्याने Apple, Samsung, OnePlus, Oppo, Vivo व नथिंग या कंपन्यांचे एकूण अठ्ठ्याहत्तर मोबाईल फोन व क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची बॅग असा एकूण चाळीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. या संदर्भात शोरूमचे मॅनेजर जितेंद्र दिलीप वाणी यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवलेला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडेकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं घटनास्थळी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने व तांत्रिक माहितीच्या आधारे पथकास एका संशयितावर लक्ष केंद्रित करता आलं. पुढील तपासात तो रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय सदतीस, राहणार दिवा, ठाणे असल्याचं निष्पन्न झालं, जो एक आंतरराज्यीय गुन्हेगार असून त्याच्यावर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र राज्यात घरफोडी व मोबाईल शॉपी फोडण्याचे गुन्हे दाखल आहेत. दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर इथं स्थानिक परिसरात संशयितरित्या फिरत असताना रामनिवास गुप्ताला गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलं. त्याच्याकडून सदुसष्ट महागडे मोबाईल फोन, एक काळी पिशवी व त्याचा वापरत असलेला मोबाईल असा एकूण छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, आबास सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, अंकुश भोसले, शैलेश बुगड, चालक सतीश काटे, श्याम सुरवसे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.